नमस्कार, मी दाजी पुंडलिक बागवे आणि आज इलय मी आचरे गावात डोंगरेवाडीमध्ये. माझं गावच असा, माझी वाडीच असा. आणि एक अ, आमच्या वाडीतील मुलांनी डोकेलिटी ऑफ डोंगरेवाडी, डोकेलिटी ऑफ डोंगरेवाडी, त्यांनी त्यांचा डोक्या वापरून ही एक होडी बनवल्यानी या. ही होडी माझ्या पुतण्याने बनवलेली आहे. त्याका काय काय कसा कसा लावल्यानी आहेत, कॅना लावल्यानी आहेत, काठीवर लावल्यानी आहेत आणि ह्यो रिक्षाचो टप आणल्यानी आहे. तर तो माझा पुतण्या आता माझ्याबरोबर असा, तो तुमका सांगा त्याच्या बुद्धीनुसार त्यांनी ही होडी कशी तयार केल्यानी. ह्या होडीत माका वाटतं कमीत कमी पन्नास पन्नास दोनशे किलो मा ह्याचं वाहून घेऊन जातो. दोनशे दोनशे किलो वजन घेतं ते, जवळजवळ दोनशे अडीचशे किलो. आणि त्याच्यावरून काल बी मी फिरलो याच्यावरून आणि आज त्याची माहिती घेऊसाठी खास माझ्या पुतण्याक घेऊन येलोय, तर तो तुमका माहिती सांगात. चला तर मग त्याच्यावरून माहिती ऐकून घ्यावा तुम्ही. सचिन बागवे. तर दुर्वेश, ह्याका डोक्या कसा काय लावलंस तू, जरा सांग माका.
आम्ही सर्वप्रथम पहिले आता ते नाक तिट्यावर एक गॅरेज आहे, तिकडे गेलो.
हां हां हां
तिकडून एक गॅरेजमध्ये विचारलं त्याला टप द्यायचा आहे का रिक्षाचा, तो बोलला घेऊन जा म्हणून.
हां हां हां
त्याच्याकडून काय ती घेतलं विकत, त्याने विकत दिला टप.
हां हां
त्याच्यानंतर घरी घेऊन आलो.
अच्छा.
दोन तीन भाऊ होते माझे.
हां हां
हां, त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला की हे पहिल्यांदा आणल्याला खाली आणला मी नदीमध्ये की ट्राय करायला की बुडतो की वजन किती जणांचा घेतो तर नाही.
नदीत म्हणजे तरात की नाही वरती वजन बिजन घेत की नाही अशा?
पहिले जे आम्ही पाच पाच सहा जण बसलो ते आमचं दोघां सगळ्या पाच जणांचं वजन एकूण किलो अडीचशे किलो ते होतं, तीनशे किलो जागं ते वजन घेतं आरामात.
हां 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 अच्छा.
नंतर आम्ही विचार केला की होडी अशी हे पलटू नये म्हणून ओलांडी लावायची.
हां अच्छा.
हे दोन काटे घेतले आम्ही.
वलांडी हा काठी एक का हे लावलास कॅना.
हां हां त्याच्यानंतर चार पाच चार साईडला चार कॅनं बनवून घेतली.
अच्छा
त्याच्यानंतर आम्ही एकदा परत ट्राय केली, ते एकदम सक्सेस झाली.
अच्छा अच्छा
त्याच्यानंतर परत विचार केला की आम्ही ओलवण्यासाठी इकडे बघा दाखवतो तुम्हाला, कडी लावून घेतली आहे ही वाली, इकडे एक लावली आहे, तिकडे एक लावली आहे कडी.
अच्छा. हां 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 अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे सहज एकटा माणूस फिरायचा असेल तशी होलवू शकतो.
अच्छा, दोन्ही बाजूसून हात फिरून तो होलू शकता.
हां, दोन्ही माणूस हात फिरून होलवू शकतो.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग असे मधी हे जे फळी फळी टाकली, कारण बसायला कम्फर्टेबल होत नव्हतं ना, मध्ये स्पेस आहेत ना, फळी टाकून एक लेवलने सगळ्यांना बसायला भेटायची फळी टाकून घेतली.
फळी टाकली. अच्छा हां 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 अच्छा हां अच्छा.
ते असं कम अशा प्रकारे कम कंप्लीट केलं आम्ही.
ए
आता त्याच्यानंतर विचार आहे आमचा की एक कॅननच्या ऐवजी ना दोन ते तीन इंची जाडीचा पाईप घेऊन तो आडवा लावायचा, कारण ते कॅनल लावणे कसं पाणी कापत जात नाही ना, ते पाईप लावण्याने पाणी कापत जाणार, ते होडी स्पीडने थोडी पडेल.
पाईप हां बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
त्यामुळे आम्ही आता ठरवलं आहे की याच्यानंतर दोन पाईप घेऊन दोन साईड लावून पॅक करून द्यायचं पाईपला बुच मारून.
अरे दुर्वेश, मला तू पुतण्या आहेस, माका खरोखर अभिमान आहे की तुम्ही तुमचं डोकेले डोकं डोक्या चालून ह्यो काय अद्भुत प्रकारची व्हिडिओ बनवलास, त्याका माझो सल्यूट. तर मी सगळ्यांका जे माझ्या यूट्यूबवरून जे सगळे हे बघणार आहेत त्यांना मी सगळ्यांना सांगताय, ह्यो प्रयोग आहे डोकेलिटी ऑफ डोंगरेवाडी.
कोकण कोकणचं डोकं आहे आणि कोकणचं माणूस काय करीत ह्या सांगू शकत नाही. तो कसल्याही डोक्या कसल्याही वस्तूचा काही वापर करून काही बनवू शकतो. तशी माझ्या पुतण्यानी ही अ, होडी बनवल्याने खरोखरच म्हाका एक अ, त्यांच्याबद्दल अभिमान असा आणि म्हाका सांगासारखं वाटतं की कोकणची मुलं भरपूर हुशार आहेत. आज बी दहावीमध्ये बारावीमध्ये बघा की कोकणचा प्र सर्वात प्रथम नंबर असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये, खेळामध्ये, ह्याच्यामध्ये सर्व कोकणची मुलं पुढे आहेत. तर मला असाच एक आणि बनवल्याने काल बघलंय मी आणि आज मी त्याचा व्हिडिओ बनवला आहे, मला खरोखर बरा वाटला. बघा, माझ्याही पुतण्यान होडी बघ बनवलेला असा, त्याने आपल्या डोक्याचा वापर करून, म्हणजे चांगल्या प्रकारे वापर करून ही एक चार माणसा ही याची सफर करतात. खरोखर चांगलो प्रयत्न असा. तर तुमका ही व्हिडिओ आवडली असत तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.